नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश जी किरटकर सर किरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्ती ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद कानी कुंडल कुंडल शोभती फार शो शो कानी कुंडल कुंडल शोभती फार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार कानी कुंडल कुंडल शोभती फार का कुंडल कुंडल शोभती फार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शिवाच्या जटेत गंगा वाही जगाची तृष्णा मिटून जाई शिवाच्या जटेतून गंगा वाही जगाची तृष्णा मिटून जाई त्याच्या शिरावरी शोभे जटाभार त्याच्या शिरावरी शोभे जटाभार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार कानी कुंडल कुंडल शोभती फार कानि कुंडल कुंडल शोभती फार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शोभे शिवाचा गळ्यात नागाचा हार शिवाच्या माथ्यावर छान जगाला करी तो प्रकाशमान शिवाच्या माथ्यावर छान जगाला करी तो प्रकाशमान माझ्या शिवाची लिलापरंपार माझ्या शिवाची लिलापरंपार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार काुंडल कुंडल शोभती फार कानी कुंडल कुंडल शोबती फार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार शिवाच्या कपाळी चंदन टिळा गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा शिवाच्या कपाळी चंदन टिळा गळ्यात शोभती माळा गळ्यात शोभती माळा अंगी केला त्याने भस्माचा शृंगार अंगी केला त्याने भस्माचा शृंगार शोभे वचा गळ्यात नागाचा हार शोभे वचा गळ्यात नागाचा हार कानी कुंडल शोभती फार कानी कुंडल कुंडल शोभती फार शोभे वचा गळ्यात नागाचा हार शोभे वच्या गळ्यात नागाचा हार त्रिशूल डमरू घेतला हातात वागांबर शोभे त्याच्या वाघांबर शोभे त्याच्या आंगात त्रिशूल डमरू घेतला हातात वाघांबर शोभे त्याच्या वाघांबर शोभे त्याच्या अंगात शुभ्र नंदावरी हो वरी हो ग गास्वार शुभ्र नंदावरी होई गास्वार शोभे वचा गळ्यात नागाचा हार शोभे वचा गळ्यात नागाचा हार शोभे वचा गळ्यात नागाचा नागा हार कानीकुंडला शोभ शोभती फार कनिकुंडल कुंडल शोभती फार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार शोभे वाचा गळ्यात नागाचा हार धन्यवाद